नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव, पण किती? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव, पण किती? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एक ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव, पण किती? या पण कितीचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव, पण किती? हे आपण कितीचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आणि इथून पुढे एक ऑक्टोबर नंतर अशा कोणत्या घटना घडू शकतात की ज्यामुळे आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार भाव आणि या घटनांचा परिणाम झाल्यानंतर एक ऑक्टोबर नंतर अखेर सोयाबीनच्या बाजार भावात आपल्याला किती वाढ दिसणार, या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर घेऊयात. तत्पूर्वी लक्षात घ्या, सध्याची सोयाबीनची देशातील बाजारभाव पातळी काय. मित्रांनो, इथून आठ दहा दिवसापूर्वीचा विचार केला तर देशामध्ये बाजारभाव पातळी ही चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होती.
पण जेव्हा मोदी सरकारने कच्च्या खाद्यतेलाचं आयात शुल्क वीस टक्क्यांनी वाढवलं, त्यानंतर बाजारभावात सुधारणा झाली आणि बाजारभाव जो आहे मित्रांनो तो आपल्याला या ठिकाणी चारशे ते पाचशे रुपयांनी वाढताना दिसला. आजच्या कंडिशनला बघितलं तर बाजारभाव मित्रांनो आपल्याला या ठिकाणी चार हजार सातशे रुपयाच्या आसपास दिसतोय. पण एक ऑक्टोबर नंतर असं काय घडणार की ज्यामुळे आता एक ऑक्टोबर नंतर देशातील सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी. लक्षात घ्या मित्रांनो, एक ऑक्टोबर नंतरचा विचार केला तर यंदाच्या वर्षी सोयाबीनची पेरणी लवकर झाली आणि एक ते पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान आपल्याला बहुतांश भागामध्ये सोयाबीनचं पीक कापणीला येताना दिसणार आहे. आणि हीच ती वेळ मित्रांनो की ज्यावेळी महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि राजस्थान या तीनही राज्यामध्ये परतीचा पाऊस मुसळधार कोसळणार आहे आणि याच्यामुळे कुठंतरी सोयाबीनची कापणी करताना पीक अडचणीत येऊ शकते आणि याच्यामुळे भविष्यात क्वालिटीचा इश्यू निर्माण होऊ शकतो आणि याच्यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. आणि हे पहिलं कारण आहे की ज्यामुळे एक ऑक्टोबर नंतर शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. त्यानंतर मित्रांनो दुसऱ्या कारणाचा जर विचार केला तर लक्षात घ्या, आता अमेरिकेमध्ये जे तिथलं सरकार आहे तिथली बँक आहे फेडरल रिझर्व्ह. जशी भारतात आपल्याला या ठिकाणी आरबीआय आहे ना, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, तशी त्यांची फेडरल बँक आहे. त्यांनी काय केलं की या ठिकाणी आपण बघितलं जी व्याजदर आहेत ना ती अर्धा टक्क्याने कमी केली. असं मागच्या चार वर्षात पहिल्यांदा झालं. मला सांगा व्याजदर कमी झाला तर फायदा काय होणार असा तुमचा सवाल आहे. पण व्याजदर कमी झालं की मित्रांनो कॅश फ्लो मार्केटमध्ये वाढतो आणि कॅश फ्लो वाढला मित्रांनो की लक्षात घ्या दुसरं काय होईल ना न होईल, पण ॲग्री कमोडिटीज मध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक वाढते, म्हणजे सोयाबीनची मोठ्या प्रमाणात खरेदी एक ऑक्टोबर नंतर सीबॉटवर होणार आणि त्याच्यामुळं आपल्याला या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बाजारात भावामध्ये प्रचंड सुधारणा दिसणार. आणि जो भाव सध्या दहा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत आहे तो भाव आंतरराष्ट्रीय बाजारात अकरा डॉलर प्रति बुशेल पर्यंत पोहोचणार. मला सांगा तिथं दहा टक्के वाढ झाली तर इथं पाच टक्के तर होईल ना. आणि याच्यामुळे मित्रांनो एक ऑक्टोबर नंतर देशामध्ये बाजारभावात प्रचंड तेजी येणार. एक ऑक्टोबर नंतर शंभर टक्के सुधारणा होणार. लक्षात घ्या मित्रांनो, या दोन कारणासह तिसरं महत्वाचं कारण म्हणजे सोयाबीनची महाखरेदी. सोयाबीनची महाखरेदी जरी पंधरा ऑक्टोबर नंतर सुरू होणार असली तरी देखील त्याचा परिणाम एक ऑक्टोबर पासून दिसणार. आणि हीच ती महत्वाची कारण आहेत ज्याच्यामुळे एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार इथं सोयाबीनचा बाजारभाव.
मग एक ऑक्टोबर नंतर बाजारभाव किती वाढणार या प्रश्नाचं उत्तर घेऊया. तर बघा मित्रांनो, एक ऑक्टोबर नंतर बाजारभावामध्ये जी सुधारणा होणार आहे ती विविध कारणामुळे होणार आहे. मग एकंदरीत विचार केला तर मला या ठिकाणी वाटते की कमीत कमी सुरुवातीला तीनशेची तेजी, त्यानंतर पाचशेची तेजी आपल्याला दिसू शकते. म्हणजे एक ऑक्टोबर नंतर आपल्याला सुरुवातीला बाजारभाव हा जो आहे मित्रांनो पाच हजार पार जाताना दिसेल आणि अनुकूल घडामोडी कशा घडतात यानुसार बाजारभाव पातळी पाच हजार दोनशे पन्नास पार सुद्धा होऊ शकते. तर ही सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट मित्रांनो, आनंदाची वार्ता की एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारात शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. आता तुम्हाला खात्री पटली असेल, पण लक्षात घ्या ऑक्टोबर महिना आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. ऑक्टोबर महिन्यात बाजारभाव कसे राहणार, भविष्यात बाजारभाव कसे राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.